अक्कलकोट नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं दिसतंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे बिगुल वाजताच प्रभाग क्रमांक 1 आणि 4 मध्ये भाजप पक्षाकडून सौ प्रिया मनोज कामनूरकर यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. सौ प्रिया कामनूरकर यांचे पती मनोज कामनूरकर हे दोन्ही प्रभागांमध्ये सक्रिय सामाजिक कार्यासाठी ओळखले जातात. जनतेशी त्यांचा जवळचा संपर्क आणि सातत्यपूर्ण लोकसेवा यामुळं प्रिया कामनूरकर यांचं नाव मतदारांमध्ये चर्चेचा विषय ठरतोय. मनोज कामनूरकर हे Maazha Solapur news चॅनलचे उपसंपादक म्हणून सध्या कार्यरत आहेत. त्यांनी गेली 15 वर्ष भाजप पक्षाची निस्वार्थ सेवा केली आहे. अक्कलकोटचे लोकप्रिय आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी तसंच शहरातील ज्येष्ठ भाजप नेते यशवंत तात्या धोंगडे यांच्याशी त्यांचे घट्ट संबंध आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर सौ प्रिया मनोज कामनूरकर यांना आगामी अक्कलकोट नगरपरिषद निवडणुकीत भाजपकडून अधिकृत उमेदवारी मिळण्याची शक्यता राजकीय वर्तुळात व्यक्त केली जात आहे. शहरात सध्या प्रिया कामनूरकर नव्या नेतृत्वाची झलक अशी चर्चा रंगू लागली आहे.